नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर पेन्शनधारकांसाठी एक आनंदाची बातमी आहे. पेन्शनधारक झाले खुश, जाणून घ्या संपूर्ण सविस्तर अशी माहिती. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही पेन्शनधारकांसाठी आनंदाची बातमी काय आहे व पेन्शनधारक झाले खुश कशा पद्धतीने ते या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. बघा या ठिकाणी मित्रांनो, तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, पेन्शनधारकांसाठी आनंदाची बातमी, पेन्शनधारक झाले खुश. पहा मित्रांनो, देशातील सर्व पेन्शनधारकांसाठी दरवर्षी नोव्हेंबरमध्ये सरकारकडून जीवन प्रमाणपत्र सादर करावे लागते. ऐंशी वर्षावरील पेन्शनधारक एक ऑक्टोबरपासून जीवन प्रमाणपत्र सादर करू शकतात. बघा पुढे, पेन्शनधारक जिवंत आहे की नाही याची खात्री करण्यासाठी दरवर्षी जीवन प्रमाणपत्र सादर करावे लागते. पण आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की असे अनेक पेन्शनधारक आहेत जे वर्षभरात कधीही आपले जीवन प्रमाणपत्र सादर करू शकतात. बघा, ई पी एफ ओच्या वतीने सांगण्यात आले आहे की ई पी एस पंच्याण्णव अंतर्गत सर्व पेन्शनधारकांना दरवर्षी प्रमाणपत्र किंवा डिजिटल प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. यापूर्वी सर्व पेन्शनधारकांना दरवर्षी नोव्हेंबर महिन्यात जीवन प्रमाणपत्र सादर करावे लागत होते, पण आता पेन्शनधारक वर्षातून केव्हाही जीवन प्रमाणपत्र सादर करू शकतात. ई पी एफ ओने ट्विट केले की आता ई पी एस पंच्याण्णव पेन्शनधारक कधीही जीवन प्रमाणपत्र सादर करू शकतात, जे त्यांच्या सबमिशनच्या तारखेपासून एका वर्षासाठी वैध आहे. बघा पुढे, ई पी एफ ओने ई पी एस पेन्शनधारकांना त्यांचे डिजिटल जीवन प्रमाणपत्र त्यांच्या घराजवळ किंवा त्यांच्या दारात गोळा करण्याची सुविधाही उपलब्ध करून दिली आहे. तुम्ही प्रमाणपत्र कोठे सबमिट करू शकता ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, आम्ही तुम्हाला या ठिकाणी सांगतो की ई पी एफ ओच्या एकशे पस्तीस प्रादेशिक कार्यालये आणि एकशे सतरा जिल्हा कार्यालयाव्यतिरिक्त ई पी एस पेन्शनधारक आता पेन्शन देणाऱ्या बँक शाखा आणि जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये देखील डिजिटल जीवन प्रमाणपत्र सादर करू शकतात. डिजिटल लाईफ प्रमाणपत्र सुमारे तीन पॉईंट पाच लाख सी एस सी केंद्रामध्ये सादर केले जाऊ शकते. याशिवाय पेन्शनधारक उमंग ॲप देखील वापरू शकतात. बघा, याशिवाय इंडिया पोस्ट पेमेंट्स बँकेने पेन्शनधारकासाठी घरोघरी डिजिटल जीवन प्रमाणपत्र सेवा सुरू केली आहे.
ई पी एस पेन्शनधारक आता नाममात्र रक्कम भरून घरोघरी डी एल सी सेवेचा लाभ घेण्यासाठी ऑनलाईन ठेवी करू शकतात. यासोबतच यासोबतच पोस्टमन पेन्शनधारकांकडे जाऊन पेन्शनधारकाच्या घरी डी एल सी बनवण्याची प्रक्रिया पूर्ण करेल. मार्गदर्शक तत्वानुसार ई पी एस पेन्शनधारक आता त्याच्या सोयीनुसार वर्षाच्या कोणत्याही वेळी डिजिटल जीवन प्रमाणपत्र सादर करू शकतात. लक्षात ठेवा, डिजिटल लाईफ सर्टिफिकेट सबमिट केल्याच्या तारखेपासून म्हणजे सबमिट केल्याच्या तारखेपासून एका वर्षासाठी वैध असेल. एकूणच या ठिकाणी तुम्ही प्रमाणपत्र कोठे सबमिट करू शकता व ई पी एसच्या वतीने सांगण्यात आलेले ई पी एस पंच्याण्णव अंतर्गत पेन्शनधारकांना दरवर्षी प्रमाणपत्र किंवा डिजिटल प्रमाणपत्र सादर करणे कसे आवश्यक आहे व एकूणच पेन्शन न्यू अपडेट पेन्शनधारकांसाठी ही आनंदाची बातमी आणि पेन्शनधारक झाले खुश याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.